तर इथे अशा पद्धतीने मी इन्स्टंट नारळाचे लाडू करून घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये एक सिक्रेट इन्ग्रेडियंट सुद्धा ॲड केलेला आहे. तर हे इन्स्टंट नारळाचे लाडू कसे केले त्यासाठी पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण एक लाडूचा प्रकार बघणार आहोत जो की आहे इन्स्टंट नारळाचे लाडू. हो, इन्स्टंट आहेत, त्याच्यामध्ये कोणताही तामझाम नाहीये, कोणीही सहज करू शकेल. तर चला करूयात इन्स्टंट नारळाचे लाडू. त्याच्यासाठी लागणारं आधी साहित्य बघून घेऊया. इथे मी दोन वाटी ओल्या नारळाचा खीस येतो किंवा ह्याला डेसिकेटेड कोकोनट असंही म्हणतात. हे तुम्हाला कोणत्याही किराणाच्या दुकानात मिळून जाईल. तर हा मी डेसिकेटेड कोकोनट दोन वाट्या घेतलेला आहे. त्यासाठी इथे मी अडीच ते पावणे तीन वाटी दूध घेतलेलं आहे. फुल क्रीम फुल फॅट दूध आहे. त्याच्यानंतर एक वाटी साखर घेतलेली आहे, वेलची पूड लागणार आहे आणि थोडंसं आपल्याला तूप लागणार आहे. तर सुरुवातीला प्रथम इथे एक कढई गरम व्हायला ठेवली आहे. बेसला थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. आता कारण असं केल्याने आपलं दूध खाली लागून करपत नाही, म्हणून हे दूध आता ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि ह्याला एक छान उकळी काढायची आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण ह्याच्यामध्ये एक आपण सिक्रेट इन्ग्रेडियंट सुद्धा ॲड करणार आहोत, जेणे की आपले लाडू अतिशय सुंदर दिसतील. आता ह्या दुधाला इकडे उकळी काढून घेऊया. इकडे दुधाला उकळी काढणं होतीये तोपर्यंत इथे मी एक छोटी कढई गरम व्हायला ठेवली आहे. त्यामध्ये एक चमचा साजूक तूप घालायचं आहे. तूप छान गरम होऊन द्यायचे. हे मी घरी कडवलेलंच साजूक तूप आहे. रेसिपी ऑलरेडी चॅनलवरती पोस्ट केलेली आहे, नक्की जाऊन बघा. आपलं तूप गरम झालं की त्यामध्ये डेसिकेटेड कोकोनट घालायचं आहे आणि मंद आचेवर हे छान सुवास येईपर्यंत आपल्याला छानपैकी भाजून घ्यायचं आहे. साधारण दोन मिनिटं झालेली आहेत. इथे मी आपलं डेसिकेटेड कोकोनट छान भाजून घेतेय. सतत ढवळायचं आहे, कारण जर तुम्ही ढवळलं नाही तर खाली बेसला लागून हे कोकोनट किंवा डेसिकेटेड कोकोनट लागून करपू शकतं, म्हणून सतत हलव हलवणं गरजेचं आहे.
इथे आपल्या दुधाला बघू शकाल छान उकळी आलेली आहे. आता हे थोडंसं दूध आपल्याला थोडंसं आटवून घ्यायचं आहे, म्हणून मी गॅस मीडियम आचेवरच ठेवलेला आहे आणि हे सतत ढवळून ढवळून आपल्याला थोडं ह्याची क्वांटिटी थोडी कमी होणं गरजेची आहे. क्वांटिटी कमी झाली की आपण पुढची प्रोसेस करू. तर इथे मी हे डेसिकेटेड कोकोनट छान मस्त सोनेरी थोडंफार रंगावरती भाजून घेतलेलं आहे. बघू शकाल इथे तुम्ही, खूप आपल्याला ह्याचा रंग बदलवायचा नाहीये, जस्ट एक दोन ते तीन मिनिटं आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. साधारण तीन ते चार मिनिटं, जवळपास पाच मिनिटं झालेली आहेत. हे दूध मी छान उकळवून घेत आहे आणि ही जी साईडची जी साय आहे ना ती पण ह्याच्यामध्ये काढून घ्यायची आहे. आणि आपल्याला दूध जेव्हा घालायचं तेव्हा अशी मोठी कढई किंवा मोठा पॅनच घ्यायचा आहे. असं केल्याने आपलं दूध पटपट आटायला मदत होते. आता हे दूध बऱ्यापैकी आपल्याला आटलेलं आहे. घातलं तेव्हा क्वांटिटी जास्ती होती, आता क्वांटिटी थोडी कमी झालेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता इथे आपल्याला चवीनुसार साखर घालून घ्यायची आहे, कारण दूध थोडंसं आटवणं गरजेचं आहे, कारण साखर घातल्यानंतर हे परत पातळसर होईल. चवीनुसार साखर घालायची, तुम्हाला कितपत गोड हवंय त्यानुसार घालून घ्यायची आहे. गोडाचं प्रमाण कमी जास्ती अगदीच होऊ शकतं. आता ही साखर पण संपूर्णपणे ह्याच्यामध्ये आपण विरघळवून घेऊया. तर इथे मी साखर संपूर्णपणे विरघळवून घेतली आहे, बघू शकाल इथे तुम्ही. भले मी एक वाटी साखर घेतली होती, पण त्याच्यातली मी अर्धीच साखर ह्याच्यामध्ये घातलेली आहे, कारण त्याचं कारण मी पुढे सांगते तुम्हाला. आता ही साखर संपूर्णपणे विरघळवून घेतलेली आहे. आता साखर संपूर्ण विरघळली, गॅस आपला मीडियम आचेवरच आहे. आता ह्याच्यामध्ये जे आपण भाजून घेतलेलं डेसिकेटेड कोकोनट आहे ना ते घालून घ्यायचं, मिक्स करायचे आणि ह्याचा एक छान घट्ट गोळा होईपर्यंत आपल्याला हे मध्यम आचेवरती शिजवून घ्यायचं आहे. इथे डेसिकेटेड कोकोनट घातल्यानंतर हे सतत ढवळणं गरजेचं आहे, कारण ढवळलं नाही तर खाली बेसला लागून हे मिश्रण करपण्याची शक्यता असते, म्हणून सतत ढवळणं गरजेचं आहे. साधारण पाच ते सात मिनिटं झालेली आहेत, बघू शकाल इथे आधी आधी हे मिक्स मिश्रण थोडंसं पातळसर होतं, आता ह्याचा एक घट्टसर गोळा व्हायला सुरुवात झालेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही. अजून साधारण दोन ते तीन मिनिटं लागतील ह्याचा एक घट्ट गोळा होईपर्यंत.
तर अशा पद्धतीने बघू शकाल इथे तुम्ही हा घट्ट छान गोळा तयार झालेला आहे. ओळखायचं कसं की हा घट्ट गोळा तयार झाला, ह्याच्यामध्ये एक उलथनं किंवा कालथा ठेवायचा आणि जर हा पडत नसेल ना तर आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आणि गॅस मी जेव्हा घट्ट गोळा व्हायला सुरुवात झाली ना तेव्हा बारीक ठेवला होता, मीडियम आचेवर ठेवला नाही गॅस मी. आता सगळ्यात शेवटी गॅस बंद केलाय. ह्याच्यामध्ये एक छोटा चमचा वेलची पूड घालून घेऊयात. वेलची पूड अगदी ऑप्शनल आहे, घाला वाटली तर घाला, नाही तर नाही घातली तरी काहीच हरकत नाही. मिक्स करून घ्यायचे आणि हे मिश्रण एका ताटलीत काढून घेऊयात आपण. किती सुंदर कलर आलेला आहे बघू शकाल, वास तर इतका भन्नाट येतोय, वा जबरदस्त. आणि हे जे चमचाला लागलेलं आहे ना तेही काढून घेऊयात. आणि हे मिश्रण थोडंसं आपण कोमटसर करून घेऊयात. आता हे मिश्रण आपलं छानपैकी कोमटसर झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी जसं म्हटलं होतं त्याच्या त्याच्यामध्ये आपण एक सिक्रेट इन्ग्रेडियंट ॲड करणार आहोत, तो म्हणजे आपल्या लाडूला जो की छान कलर येण्यासाठी मी यूज करणार आहे आणि तो कोणताही आर्टिफिशियल कलर नाहीये. त्यात मी ॲड करतेय साधारण एक ते दोन चमचे रोज सिरप. ह्यानी चव सुद्धा खूप भन्नाट लागते आणि कलर सुद्धा सुरेख येतो. हे रोज सिरप मिक्स करून घेऊयात. जेवढी आवश्यकता असेल तेवढं रोज सिरप घालायचं आहे. म्हणूनच ह्याच्यामुळेच मी साखर कमी ॲड केली होती सुरुवातीला. पूर्ण एक वाटी साखर मी ॲड नाही केली, कारण आपल्या रोज सिरपमध्ये सुद्धा ॲडिशनल साखर असते, त्याच्यामुळे आपण साखर सुरुवातीला कमी घातलेली आहे. जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही रोज सिरप नाही घातलं तरी काहीच हरकत नाही, पण ह्यानी कलर सुंदर येतो लाडवांना म्हणून मी घातलेला आहे. सुरुवातीला दोन चमचे घातलेले आहेत, अजून एक दोन चमचे रोज सिरप मी घालत आहे. अंदाज घेऊनच घालायचा आहे, खूप रोज सिरप घालायचं नाही आहे आपल्याला, जस्ट एक कलर आला पाहिजे, दिसताना ते खूप सुंदर आणि क्यूट दिसतं म्हणून मी घातलेलं आहे. आहा, क्या बात आहे, काय सुंदर कलर आलाय बघू शकाल इथे तुम्ही. आहा, खालून व्यवस्थित मिक्स करायचं आहे हे मिश्रण. अजून एखादा चमचा मला लागेल.
तर इथे एकूण साधारण पाव वाटी मला रोज सिरप लागलेला आहे. तर हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. बघू शकाल इथे किती क्यूट कलर आलेला आहे. आता ह्याचे आपण लाडू बांधायला सुरुवात करूयात. तुम्हाला कितपत छोटे हवेत मोठे हवेत त्या हिशोबाने करायचे आहेत. आहा, क्या बात आहे, किती मस्त लाडू वळला जातोय, बघू शकाल इथे तुम्ही. आता इथे मी एक डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. हे लाडू ह्याच्यामध्ये घोळवून घेऊयात, म्हणजे ते दिसायला खूप छान दिसतं. आहा, क्या बात आहे, ते छान दिसतोय लाडू, बघू शकाल इथे तुम्ही, क्या बात आहे. अजून एक करून दाखवते, बघू शकाल इथे सहज लाडू बांधला जातोय. घोळवून घेऊयात, क्या बात आहे. तर अशाच पद्धतीने मी सगळे लाडू करून घेत आहे. तर अशा पद्धतीने मी सर्व लाडू करून घेतलेले आहेत. बघू शकाल इथे तुम्ही किती सुंदर कलर आलेला आहे, वा जबरदस्त, इतके सुंदर दिसत आहेत. आणि एक उघडून दाखवते, वा क्या बात आहे, जबरदस्त, किती सुंदर दिसतोय, बघू शकाल इथे तुम्ही, एकदम मौसूद झालेला आहे आणि एकदम इन्स्टंट आहे, कोणाला वाटणारही नाही की आपण हे नारळापासून केलेले आहेत. तर कशी वाटली आजची ही रेसिपी कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.